नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काय झालंय, सध्या जमाना आहे दाढीचा. नरेंद्र मोदींची पांढरी दाढी आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंची काळी दाढी, याच्यावर विनाकारण शत्रुपक्ष तुटून पडलाय. पण त्याला दाढीचा महिमा माहीत नाही असं दिसतंय. ऐका तर ही आजची पार्श्वभूमी. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे पांढरी दाढी घसरली गाडी, काळी दाढी सुटली नाडी. ऐका तर, पांढरी दाढी काळी दाढीचा टोला उणे दुणे काढी. पांढरी दाढी काळी दाढीचा टोला उणे दुणे काढी. सत्तेची घसरली गाडी, फॅफॅ उडाली सुटली नाडी. दाढी नसलेल्यांचा धंदा आहे टोमणे मारण्याचा, गद्दार खंजीर म्हणत म्हणत शिव्या चारण्याचा. दिल्लीत काय जगात पांढऱ्या दाढीनं इतिहास घडवला. मस्तवाल दहशतवादी बैल कसा अलगद बडवला. मातोश्रीला रामराम, काळी दाढी ठरली क्रांतिकारी. पन्नास चेल्यांसह सुरत मार्गे थेट कामाख्या देवीची वारी. समजलेच नाही देशात सध्या दाढीचे वारे आहे. राजकारण न्यारे आहे, मतदारांना प्यारे आहे. दाढीचं महात्म्य दाढी नसलेल्यांना उमजलंच नाही. पुन्हा ऐका, दाढीचं महात्म्य दाढी नसलेल्यांना उमजलंच नाही. बुडाखालची खुर्ची गेली, शेवटपर्यंत समजलंच नाही. मंडळी, ही होती छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना तुमच्या इतर ग्रुप्सवर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच्या एका छोट्या मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.